सातपूरकर सावरकर नगर येथील इच्छापूर्ती श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त जाणता राजा मैदानावर श्री गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळाच्या वतीने प्रबोधनकार हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांच्या भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोबाईलचं वेड, आमिषाला फसणारे नागरिक, व्यसनाधीन झालेली तरुणाई, अंगातील ताकद आणि खिशातील पैशांचा गर्व करू नका, अशा विविध विषयांवर प्रबोधनकार हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांनी कीर्तनातून मार्गदर्शन केले.
मी मोबाईल वापरत नाही महाराज, आपली परिस्थिती नाही. मी मोबाईल नाही वापरत. हे गायक वादक पखवाद्यांपेक्षा सगळ्यात मी गरीब माणूस आहे. माझ्यापेक्षा पखवाद्यांचे मोबाईल 70-70 हजाराचे. मी मोबाईल वापरत नाही, त्याच्यामुळे इतका सुखी आहे. कोणचं एक नाही दोन नाही, कोण मेलं तपास नाही, कोणचं वाटोळ झालं तपास नाही, कोण आपल्याबद्दल भोकात आहे काही घेणंच नाही, मोबाईलच नाही. आणि त्याच्यामुळे 3 कीर्तनं होत्या, आरामही होतो आणि तासभर अभ्यासही होतो. अभ्यास जर केला नाही तर तुम्हाला एवढं खोल सांगू शकत नाही. आणि ते सोबत तो बसला आणि त्याची बायको मोबाईलच पाहत आणि त्यानं पाण्याचा ग्लास ठेवला त्याच्या पुढे, ते पाणी प्यालं. तिचं चालू होता दणका त्याचाही, तिने चहा ठेवला, तो चहा प्याला, मोबाईल चालू. आणि तो घरमालक त्याच्या घरात घुसला, त्याने याला पाहिलं, तुम्हाला मी दुसऱ्याच्या घरात आलो. हनुमान चालीसा नाही कधी, पण विष्णू सहस्रनाम नाही. उठलं का नवीन बँक येते, लाख भरा, महिन्याला 10,000 घ्या. लोक लगेच लाख भरी द्या, महिन्याला 10, 2-3 महिने मिळा द्या. मग यानं बोकरी एक, बकरं एक, शेळ्या एक, साडू भिकारी कर, सासरीच्या कोंबड्या एक, तिघ भिकारी एकत्र घेते ती यातच गेली का? ए परत आहे का? 40% लोक पोरं मोबाईल गेले आणि 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. बोलेल कोण? जो बोलेल तो नशेल, त्याचा अंत्यविधीच उद्या सकाळी. खरंय का खोटे बोलाय? महाराज हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. आमचा राग येतो लोकांना. लोक म्हणतात तू काही बोलतो, महिला मंडळ मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. आज बापच जर मुलाच्या अंत्यविधीला गेलं तर काय जीवनात राहिलो?
यावेळी प्रबोधनकार हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराजांनी आपल्या खास प्रबोधनात्मक शैलीत लोकांना जीवनमूल्याची जाणीव करून दिली. इंदुरीकर महाराजांच्या विनोदी शैलीत मांडलेल्या कीर्तनातील विचारांनी जमलेल्या भाविकांना मंत्रमुग्ध केले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून दिनकर पाटील, सलीम शेख, मनोज तांबे, बाळासाहेब जाधव, विश्वास नांगरे, संजय जाधव, शरद शिंदे, इंजिनियर प्रवीण नांगरे, पोपटराव जेचोरकर, स्वप्नील पाटील, निवृत्ती इंगोले, संदीप पवार, गणेश बोलकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळाचे अध्यक्ष विजय अहिरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
आलेल्या सर्व सातपूर पंचकृषीतील शिवाजीनगर, सातपूर, नाशिक येथील संपूर्ण भाविकांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळाचे संस्थापक धनंजय खांडगीर, अध्यक्ष विजय अहिरे, सचिव रामकृष्ण जाधव, खजिनदार केशव मोरे, मनोज कदम, महिला संघटक पुष्पा खांडगे, भारती पगारे, गोविंद सोळंकी, विनय खांडगे आदींनी परिश्रम घेतले.